साईबाबा संस्थानच्या कर्मचाऱ्यांनी स्थापन केलेली साई संस्थानच्या सोसायटीच्या निवडणुकीच्या प्रचाराला वेग आलाय. दीडशे कोटींपेक्षा जास्त वर्षाला या सोसायटीची उलाढाल होते. पंच्याहत्तर कोटी या सोसायटीमध्ये ठेवी आहेत. चार ते पाच कोटी रुपये या सोसायटीचा वर्षाला नफा आहे. या निवडणुकीमध्ये तीन पॅनल उतरले आहेत. साई हनुमान जनसेवा पॅनलचे उमेदवार घरोघरी मतदार राजांच्या भेटी घेत आहेत. साई संस्थानच्या सोसायटीच्या दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये साई हनुमान जनसेवा पॅनलच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून दिलं होतं. यावेळी एका विचारानं चेअरमन सोबत संचालक मंडळ होतं. आम्ही निवडून आलो त्यावेळी सभासदांना फक्त पन्नास हजार रुपये कर्ज दिलं जात होतं आणि त्याच कर्जाचा व्याजदर दहा ते बारा टक्के होता. आमच्या विचारांचे संचालक मंडळ निवडून आल्यानंतर आमच्या संचालकांच्या मीटिंगमध्ये पाच लाख रुपयापर्यंत कर्ज देण्याचा निर्णय ठरलाय. संस्थेचा नफा वाढल्यानंतर कर्जाचा व्याजदर आम्ही चार टक्केवरती आणला होता. तसेच सभासदांना लग्न अनुदान, मयत अनुदान अशा विशेष योजना आम्ही आणल्या आहेत. संचालकांच्या संकल्पनेमधनं आम्ही संस्थेचा भरघोस फायदा करून सभासदांचा देखील फायदा केलाय, असं राजेंद्र जगताप यांनी प्रचाराच्या दरम्यान म्हटलंय.
दोन हजार नऊमध्ये श्री साईबाबा संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटीची निवडणूक झाल्यानंतर जे संस्थेचे जे सभासद होते त्या सभासद बंधू आणि भगिनींनी श्री साई हनुमान जनसेवा पॅनलच्या सर्वच्या सर्व उमेदवाराला प्रचंड मताने निवडून दिले होते. पॅनल हा प्रचंड मताने पॅनल टू पॅनल निवडून आल्यानंतर एका विचाराने चेअरमनसोबत सर्व संचालक मंडळ होतं. या संचालक मंडळाची निर्णय घेण्याची क्षमता अतिशय उत्तम व चांगली होती व धडाडीची होती. त्यामुळे सभासदांना सेवा व सुविधा देण्यासाठी या संचालक मंडळाने नऊ वर्ष ज्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी निवडून आल्यानंतर सभासदांना फक्त पन्नास हजार रुपये कर्ज दिलं जात होतं. त्या कर्जाचा व्याजदर हा दहा ते बारा टक्के होता. त्यानंतर आमच्या विचाराचं संचालक मंडळ त्या ठिकाणी आल्यानंतर आमच्या संचालक मंडळाने पाच लाख रुपये देण्याचा निर्णय या मीटिंगमध्ये ठरल्यानंतर त्याची कारवाई आम्ही सुरुवात करून पाच लाख रुपये हे कर्ज एका सभासदाला लागू केलं. सुरुवातीला त्या कर्जाचा व्याजदर हा सात टक्के होता.
संस्थेचा नफा वाढल्यानंतर तोच कर्जाचा कर्जाचा जो व्याजदर आहे तो या ठिकाणी आम्ही चार टक्क्यांनी आणला. त्यानंतर संस्थेच्या सभासदांसाठी दिवाळीला काहीतरी देणं गरजेचं असलं पाहिजे म्हणून आम्ही <clears throat> सभासदांना तेल, तूप, साखर, सप्रेम भेटवस्तू ह्या योजना आम्ही त्यावेळी चालू केली. या नऊ वर्षामध्ये सभासदांसाठी आम्ही विविध योजना आणल्या. त्यावेळेस लग्न अनुदान असन, मयत अनुदान असन, एखाद्या सभासदाचा अपघाती मृत्यू झाला असेल तर त्यासाठी दहा लाखाचा जो विम्याची जी पद्धत आहे ती आमच्या संचालक मंडळाने चालू केली. आमच्या संचालक मंडळाच्या कारकिर्दीमध्ये सभासदाला सेवा व सुविधा पुरवण्यासाठी आम्ही संस्थेचा व्यवसाय वाढ केली. त्या व्यवसायामधून जो येणारा नफा आहे त्या नफ्यातून आम्ही सभासदाला त्याचा आर्थिक फायदा कसा होईल याची काळजी आमच्या सगळ्या संचालक मंडळाने घेतली.
वृत्तसंकलन विभाग सी चोवीस तास, शिर्डी.